हाय गाईज, मी आज तुमच्यासमोर एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. तर ती रेसिपी आपण सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला आपण आता हे दुधी घेतलेली आहे, आपण याला कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. आपण आता याची साल काढून घेऊया. आणि दुधी घेताना कधी पण ना दुधी कोवळा बघून घ्यायचा आहे, कारण की कोवळा छान असतो. हे बघा, आता मी याला असं अर्ध्या भागात कट करून घेणार आहे. हे बघा, आपल्याला खूप छान कोवळा आहे. कट करून घेतल्याच्या नंतर आता मी याने कद्दूकस करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण असा किस करून घेतलेला आहे. आणि हे जास्त झालं होतं म्हणून आता मी ठेवून देणार आहे, मला इतकंच पाहिजे आहे. मी इथे ही चाळण घेतलेली आहे. आपण आता हे सगळं चाळणमध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला आता याचं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण की पाणी काढून घेतल्याच्या नंतर आपण पराठे बनवू शकतो ना, नाहीतर याला खूप पाणी सुटेल. हे बघा, हे असं पाणी निघतं याचं.
हे बघा, हे अशा प्रकारचं पाणी निघलेलं आहे. हे बघा, पुन्हा आपण इतकं पाणी काढलेलं आहे. आता मी हे लसूण घेतलेलं आहे आणि हे आहे मिरची. तर मी या दोन्हीचं पण यामध्ये कुटणार आहे आणि जास्त बारीक नाही कुटायचं आहे, हलका दरारा कुटून घ्यायचा आहे. तर मी याच्यात कुटून घेणार आहे आता. हे बघा, अशा प्रकारे मी याचा पेस्ट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला ना लसूण जास्तच घालायचा आहे, कारण की लसणाची खूप छान चव येते यामध्ये. हे बघा, इतकी कोथिंबीर घेतलेली आहे कापून. आता हे बघा, अशा प्रकारे आपला किसलेला घेतलेला आहे. तर यामध्ये मी हे पेस्ट घालणार आहे. कोथिंबीर घालायची आहे पूर्ण. हे बघा, हे आहे हळदी पावडर, जिरे आणि मीठ आपण नंतर घालूया, कारण की मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा याला पाणी सुटेल. दुसरं काहीही घालायचं नाही, कारण की फक्त लसणाचा टेस्ट आणि कोथिंबीरचा टेस्ट येणार आहे यामध्ये. मसाले घातल्याच्या नंतर मसाल्याचा टेस्ट येईल, त्यामुळे आपल्याला एकदम नॉर्मल आणि सिंपल लसूण टाकून मस्त छान बनवायचं आहे. तुम्ही पण असं करून बघा कसा वाटतो तुम्हाला. आणि हे बघा, तीळ पण घेतलेले आहे, तीळ पण घालून घेऊया आपण यामध्ये. आता आपण यामध्ये पीठ टाकून घेणार आहे. बघा, यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. यामध्येच हे जे खीस केलेलं आहे ना, यामध्येच पाणी सुटतं, त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही. यामध्येच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला तर आपण पीठ मळून घ्यायला सुरुवात करूया आता. हे बघा, अशा प्रकारे आपण वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार टाकू शकता तुम्ही. आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आता हे सगळं आपण पीठ मळून घेऊया. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता तेल टाकून थोडं 5 मिनिटं ठेवून देऊ त्याला. जास्त वेळ पण ठेवायचं नाही, कारण की पाणी सुटलं तर पुन्हा तुम्हाला बनवताना खूप तकलीफ होते, कारण की याला पाणी सुटत राहते. तुम्ही पण तुम्ही बनवताना बनवायला जर घेतलं तर जेवढं किसलेलं आहे तेवढंच आटा घ्यायचा आहे आणि शक्यतो पाणी घालायचंच नाही. किती पण प्रमाण घ्या, किती पण तुम्ही जास्त बनवा कमी बनवा, पण अगोदर किसलेला जो किस असतो त्याच्यामध्येच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. आपण आता पराठे करायला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपण याला छानपैकी बेलून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण बेलून घेतलेला आहे. आता आपण शेकायचं आहे. हे बघा, तव्यावरती अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आहे, कारण की चिपकणार नाही.
छानपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की आतमधली दुधी पण छान मऊ होईपर्यंत पराठ्यामध्ये शिजून जाईल. हे बघा किती मस्त दिसते आपला पराठा. तुम्ही पण असं करून बघा, एकदम कमी साहित्यात बनतो ना, कोणते मसाले आहेत ना काय. लसूण तर आपल्या घरी असतोच, कोथिंबीर पण असते, त्यामध्येच हे बनवायचं आहे. कारण की मुलं अशी काय दुधी खाऊ शकत नाहीत, काय काय मुलं खात नाही, माझे मुलं तर खात नाहीत, म्हणून मी त्यांना असं पराठाच बनवून देते. पराठा बनवला तर पोटभर खातात ते. हे बघा किती मस्त वास पण येतो, लसूण, जिरा, कोथिंबीरचा खूप मस्त वास येतो. वाव, काय मस्त वास येतो. हे बघा दोन्ही पण बाजूने छान शेकून घ्यायचं आहे. हे बघा अधूनमधून आपली लौकी पण किती छान दिसते. हे बघा. अशा प्रकारे आपण आता सगळे पराठे बनवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपल्याला सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्ही पण बनवून बघा. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा आणि पुन्हा एकदा सांगते की सबस्क्रायबर केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे बघा हे बघा, आपले किती मस्त पराठे बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्ही हे केचपसोबत, चटणीसोबत पण खाऊ शकता. खूप मस्त लागतात. तुम्ही पण बनवून बघा अशा प्रकारे. हे बघा किती मस्त दिसत आहेत. हे बघा.